रांगोळ्या काढल्या बघा वहिनीने. अभिजितचं लग्न आहे, आज हळद आहे. छान डेकोरेशन केलंय बघा वहिनीने. हौशी वहीण आहे माझ्या, आवड आहे. हे बघा स्वागत. किती छान आणि सुंदर सजवलंय बघा. हौशेले मोल असतं ते बोलतात ना, हौस असले तर माणूस काही पण करू शकतं. बघा रांगोळी पण छान घातलेली आहे वहिनीने. छोट्या भाऊचं घर आहे माझ्या. कोल्हापूरला राहतात भाऊ माझे छोटे. ते बघा वहिनीने छान सजवलं. स्वामी समर्थ. वहिन्यांना खरोखर आवड आहे आमच्या.
आणि त्या दिवशी दिवे पण
हे देवक बघा जात आणि ते
ते सगळं इथे ठेवते, त्यांना दाखवून ठेवते. हो हो, पेढे आहेत आणले.
खलबत्ता जात उखय मुसय.
सगळ्यांना.
वहिनी तुम्ही जे डेकोरेशन केलं ते छान दाखवत्या सर्वांना.
छान झालं. हा, सगळ्यांना दाखवा.
हा वहिनी, हा छोट्या वहिनी, हा
ते घे, ते घे तिकडे.
हा मोठ्या वहिनी, भाऊ बघा.
हा.
काय झालं?
भाऊ
सगळ्यांचे सगळ्यांचे नमस्कार राहिला ना.
भाऊ नाही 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 असं देवा. हरे कृष्ण.
तुम्हाला पण.
हो, थांबा, आत्या नमस्कार करते.
भाऊ अरे वहिनी, हरे कृष्ण.
सावकाश सावकाश.
नाही, आज करू दे मला, इतर वेळेला काय मी करत नाही तुम्हाला.
वहिनी हा
काल आले ते, काल रात्री होते. हो, हे पहिल्यांदाच. आता रिटायर झालेत ना.
अरुंधती, आसनं वगैरे पण तिथे ठेवून टाक.
हा
बसणार पूजेला बसताना त्यांना लागतील ना.
आहे ना, इथेच ठेवले समोर.
मग मी म्हणजे सांगते, आल्यानंतर धावपळ नको.
ते एकदा लिस्ट बघते ना काय काय.
कोण ठेवणार तर त्याप्रमाणे सांगून टाक.
घरी आहेत ना रिटायर झाले, त्यामुळे मग जरा थोडंसं आता वेळ मिळतो त्यांना यायला वगैरे.
ओके, कळवा तसं मग ठरलं तर.
ऐक, ते उद्या जेवल्या जेवल्या जाणार आहेत. हा? असं का म्हणू नको, त्यांना ड्राईव्ह करून घरी जायचं आहे, म्हणून त्यांना मी आता घेऊन आले 2 तास आधी. त्यांनी मला तिथेच सांगितलं, कारण आपण घरी येणार 5 वाजता.
ह्याच्यात खाली आठवत.
भाऊ, छोटे भाऊ बघा. हे माझं हक्काचं माहेर आहे.
हो.
हा, भाऊ.
मोठे भाऊ आहेत.
हो मोठे भाऊ. भाऊ हो भाऊ आता आले ना की यावर घरी.
नक्की नक्की येऊ ना, जरूर जरूर.
हो नक्की.